नमस्कार मैत्रिणींनो, तेलकट त्वचेसाठी 30 सोपे घरगुती उपाय. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सोडा बायकार्बोनेट. 1 चमचा सोडा आणि पाणी मिसळून फेस पॅक बनवा. गव्हाचे पीठ. गव्हाचे पीठ आणि दूध मिसळून पेस्ट तयार करा आणि लावा. टमाटर. टमाट्याचा रस चेहऱ्यावर लावा आणि 10-15 मिनिटे ठेवा. संत्रेचा रस. 1 चमचा संत्रेचा रस लावा, तेल कमी करतो. दही. दहीचा एक थर चेहऱ्यावर लावा आणि 15 मिनिटे ठेवा. लिंबू. लिंबूच्या रसाने चेहरा स्वच्छ करा, तेल कमी होईल. शहाळी. शहाळीच्या पावडरचा वापर पावडर म्हणून करा. संतुलित आहार. कमी तेलाचे आणि कमी साखरेचे आहार घ्या. अलसीचे बी. अलसीच्या बींचे तेल त्वचेसाठी फायदेशीर आहे. मुळा. मुळ्याच्या रसाने चेहरा धुवा. सुपारी. सुपारीच्या पावडरचा वापर करा. चहा. ग्रीन टीच्या थंड पावडरचा वापर करा. पुदिना. पुदिन्याच्या पावडरचा उपयोग करा. हल्दी. हल्दी पावडर आणि दूध यांचा मिक्स वापर करा. अंजीर. अंजीरचे पेस्ट चेहऱ्यावर लावा. पिंपल्ससाठी खोबरेल तेल. खोबरेल तेल पिंपल्सवर लावा. फणस. फणसाच्या पावडरचा उपयोग करा. टीपी. टीपीच्या पावडरचा वापर पावडर म्हणून करा. भेंडी. भेंडीच्या पावडरचा उपयोग करा आणि जास्त पाणी प्या. त्वचेला हायड्रेट ठेवा. भांडी उकळून घ्या. उकळलेल्या पाण्यात भांडी वाळवा. संगीताची तासिका. कच्च्या गाजरांचा रस वापरा. अंजीर. अंजिराच्या पावडरचा उपयोग करा. मुलतानी मिट्टी. मुलतानी मिट्टीचा फेस पॅक बनवा. मध. मध चेहऱ्यावर लावा आणि 10-15 मिनिटे ठेवा. पांढऱ्या अंड्याचे बलक. अंड्याचे बलक चेहऱ्यावर लावा. नारळाचे पाणी. नारळाचे पाणी चेहरा स्वच्छ करण्यासाठी वापरा. आल्याचा रस. आल्याचा रस चेहऱ्यावर लावा आणि सुकू द्या. धने. धने पावडर पाण्यात मिसळून पेस्ट तयार करा. काकडी. काकडीचे स्लाइस चेहऱ्यावर ठेवा.